चला लवकर, चला चला, पटा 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 पटा, गडबड करा गडबड करा गडबड करा.
तुला प्यायचं असलं कशाला आंबा खायला?
आजच्या गावात आंब्या सीझन आहे म्हणजे आंबा खाणार नाही तर काय खाणार? हा
ते पण कुठं अजून तुमच्या मावशीच्या गावाला,
हा मग काय तर बाजारात काय ढीक भरून आंबा मिळते ते, पण झाडाचं तोडून खाण्यात काय वेगळीच मजा.
आणि ती पण फॅमिली सोबत अजून.
हा ती पण फॅमिली सोबत. चला आम्ही चाललो भूताष्टला आमच्या मावशीच्या गावाला. तर तिथं मावशीचा भाऊ भाऊ पण आहे आमचा. तर मस्तपैकी झाडाला जायचं, शेतात पार्टी बिर्टी करू आंब्याची. काय गावातला आंबा गावात असेल तोडलं आपलं मस्तपैकी आता झाडाच तोडून खातो आता मस्त रापची हिरवं गार नाही का, हिरवं गारच ना पिवळं जरच.
हिरवगार खायचं का?
हिरवं असते तर पिवळं असते तर कसं.
हा दोन्ही पण असेल. ए मज्जा करू, चला व्हिडिओ कंटिन्यू बघा होय. हा पिवकडे जायचं आपल्याला, चला चला लवकर. ही आपली मैना काळी कुळकुळीत एकदम स्वच्छ करून एकदम धुवून ठेवली सगळी कुंड एकदम काळी कुळकुळीत करून ठेवली आहे. हो का आंब, हो का आंब
आंबा खायला आला, आंबा खायला घे म्हणून आंबा लागले ते. बघा आल्या आल्या माझ्या हातातच आंबा.
खा सगळं, घे सगळं, झाड हलवून पाडून खा सगळं, काय तुला खायचे खा एकदाच. हा किती बी आंब बाजारात काय एवढंच येते ते.
आता झाडच आपलं.
हा
ह्यांना चढवायला येत आहे का?
ओके वरी जाऊन झोपलं.
आम्हीला चढवा मग.
वा तुला चांगलं झाड सापडले की रे.
रोज येतोय.
झाड नाही, सावली सापडली, सावली छान.
हा
ती म्हणलं ती
होतो. तुम्ही आता खाल्लाय का? तसा होतोय.
मग तसंच चांगलं लागते.
मग ती ठेवायला लागतंय लय दहा एक दिवस. आता त्याला पाड लागलाय का नाही माहित नाही.
खा आंब खच कडून खा, ढिलं पड नको आता.
मग आता आंबाच खायला घेऊन आला म्हणल्यावर
होय हो पप्पा.
खुशी पण खायला लागली. खुशी दाखव
हो खुशा बघ इकडे, वा जमलंय तुला.
दर पिव
ए दादा
बाकी खडूळ सगळी वर बसले जाऊन. हो का आंब पडते किती पण. हो
लागला वाटत तिला.
हो इथे एक सापडला मला, इथं लय गरगर सापडलं. हो नाथ खोळा तुला नाही, पळ तिकडे जा, तुला बी नाही माझाही कसला भारी बघितलं.
पिव तुला दोन
हो गरगरीत बघ.
ओके तर पिव
ए शिवाने टाकुडी चल. इथं बघा आंबा कसला सापडला मला भारी. हो ए बरे हो इकडे,
तोडू द्या असं.
थोडी दे नाही असं डोळ्यात जाईल की चिक.
हा ठीक जाईल.
कसं
राहू दे, मम्मीला दे. खावा खावा तुम्ही.
कोणी बी आता ते खाते ते आम्ही खाते. अगं अगं काय पिळते का काय मजा करते तो.
पिऊ खाती चांगलं पिऊ द्यायचं.
मला लय भारी सापडला एकदम गोड.
आकार भारी सापडला चांगला.
हम्म
डायरेक्ट त्या झाडाला पिकलेला
हे आई कुठली पद्धत खायची शिवानी? शिवानी तुझी कुठली पद्धत आहे असली खायची? हा वांगाळच्या तोंड केली का तुम्ही? बघ काय टाकून दिलं खाली.
यो आंबा खायला आले मी, लय आमच्या गावाला आले, आमच्या भूताष्ट्याला आली.
तोड आंब.
मस्तपैकी बघा आंबाच आंबा येते. हो का, हो का.
किती बी आंबा.
हम्म हे असं दिसते तर हिरवं, पण आतनं पिकले. आत्या पण आहे त्या आतमध्ये तोडायला ते.
हो.
पिवडा आमची पिवडा पण आहे बघा. कुठला तोडायचं मला काय कळत नाही. हे तोडायचं का?
नको हा. हा, तिथं लय जोर काय.
मग हे कसं काय तुटलं लगेच?
बारक बारक आंबा आहेत अजून, मोठा आला नाही तो.
इथं बारका आहे, तिकडं आहे तर मोठं. चला तिकडं चला.
हम्म.
हो का खुशीने तोडली. काकी, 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 काय
तू मला म्हणती बारकं तोडू नको, तू बारकं तोडती.
कुठे आहे?
हे.